नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आपण जेवणामध्ये भात केला की भाताला तुरीची आमटी करतो, मुगाची आमटी करतो, कढी करतो, पिठलं करतो. पण आज मी यापेक्षा काहीतरी वेगळं हटके असं भाताला कालवण करणार आहे. ते म्हणजे मी भाजलेल्या मसाल्याची आमटी करणार आहे. अशी ही कोल्हापुरी टच असलेली झणझणीत मसाला आमटी मी करणार आहे. ही आमटी तुम्ही नक्की करून बघा. त्यासाठी आपण तयारी बघू, काय जिन्नस लागतं आणि काय तयारी करायची, किती प्रमाण घ्यायचं ते आपण बघू आणि ही आमटी आता सुरू करू. तेल घ्यायचं, चणा डाळ दोन टेबलस्पून, चणा डाळ भाजून झाली आहे. आता खूप कमी तेल घालायचं आणि जेवढी चणा डाळ तेवढे दाणे भाजायचे. तीळ आपल्याला एक टेबलस्पूनच घ्यायचे आणि तीळ भाजताना तेल नाही वापरायचं आणि थोड्या वेळात गॅस बंद करायचा. फक्त गरम कढईवर तीळ भाजले जातात. गॅस बंद करू आपण. कारण आता आपण मिक्सरमध्ये बारीक करू, ग्राइंड करू. हे आपलं वाटून झालं मिश्रण. याला प्रीमिक्स पण म्हणता येईल, भातावरच्या कालवणासाठी आमटीसाठीचं प्रीमिक्स पण म्हणता येईल. आपल्याला या मिश्रणातलं एक टेबल दोन टेबलस्पून मिश्रण आपल्याला एका बाउलमध्ये काढायचं आणि त्यात आपण पाणी घालून पातळ करून घ्यायचं, बॅटर करून घ्यायचं त्याचं.
आता आपण हे बॅटर करून घेतलंय. आता फोडणीची तयारी करू. आता आपण कढईत तेल घालू. तेल तापलं की मोहरी, मोहरी तडतडली की आपण कांदा परतून घेऊ. मोहरी तडतडत आली आपली, तर आपण कांदा घालू त्याच्यात. कांदा परतून झाला आपला. आता हळद घालू, हिंग घालू आणि परतून घेऊ. आपण यात थोडंसं तिखट घालू, पण आपल्याला परत घालायचं म्हणून कमी घालायचं. आता यात आपण हे बॅटर तयार केलेलं घालू. आपण हलवून घेऊ. यात तुम्ही कढीपत्ता, जिरे घालू शकता, पण हे जे कॉम्बिनेशन आहे चणा डाळ, तीळ आणि शेंगदाणे, कांद्याची फोडणी, यामुळे सुद्धा आमटी एवढी सुंदर लागते, टेस्टी लागते, यम्मी लागते. आता आपण तिखट घालू, मसाला घालू, गोडा मसाला हलवून घेऊ, मीठ घालू आणि पाणी घालू. आपण बॅटर आधी पाण्यात तयार करून घेतल्या करून घेतल्याने काय होतं, गुठळ्या होत नाही. झालं, आता एवढंच सोपं आहे. फक्त आता पाणी जसं आपल्याला हवं त्या प्रमाणात तुम्ही आवडीप्रमाणे पाणी घालून छान उकळी आणली की आपली आमटी रेडी. इन्स्टंट आमटी असं पण म्हणता येईल. ते जे आपण पावडर तयार केली ते तुम्ही प्रीमिक्स म्हणून घरात स्टोअर करू शकता, फ्रीजच्या बाहेरसुद्धा. तर ही उकळी आली की आपली आमटी रेडी. ही आपली आमटी रेडी झाली आहे. आता आपण कोथिंबीर घालू. आता आपण सर्व करू. ही आमटी तुम्ही एकदा करून पाहिली की तुम्हाला रोजच्या जेवणाला खूप छान वेगळी चव येईल. ही आमटी तुम्ही नक्की करून बघा, Try करा. ही roasted मसाला आमटी तुम्ही एकदा खाल्ली की ती तुमची पण repeat होणारच. आमच्याकडे पण दर आठवड्याला एकदा ही आमटी मी करतेच, पण आज तुमच्याबरोबर शेअर केली. तुम्ही नक्की करून बघा. खूप झणझणीत अशी छान roasted असल्याने खूप छान खमंग सुगंधी अशी आमटी होते. ही पोळीबरोबर पण खाऊ शकता, भा भाकरीबरोबर पण तुम्ही खाऊ शकता आणि भाताबरोबर तर खूपच छान लागते. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.